शेतकऱ्यांना बारा तास विद्युत मिळालीच पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कृषी पंपांना बारा तास वीज पुरवठा करण्याच्या मागणीला घेऊन शेतकरी आक्रमक. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर रास्ता रोको आंदोलन. रस्ता रोखण्यासाठी बसलेल्या शेतकऱ्यांना पोलिसांनी अडविले. शेकडो शेतकरी धडकले महावितरण कार्यालयावर. धानाचा कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धान पिकाची शेती केली जाते. खरीप हंगामाबरोबरच रब्बी हंगामात देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी धान पिकाची लागवड करत असतात. मात्र महावितरणच्या वतीने फक्त आठ तास वीज पुरवठा देण्यात येत असल्याने अपुऱ्या वीज पुरवठा अभावी शेतकऱ्यांचे रब्बी हंगाम संकटात आले आहे. यासाठी मोरगाव अर्जुनी तालुक्यातील शेतकऱ्यांनी पाच दिवस उपोषण केले होते. त्यानंतर महावितरणच्या वतीने बारा तास विद्युत पुरवठा देण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले होते. मात्र तरी देखील शेतकऱ्यांना बारा तास वीज पुरवठा न मिळाल्याने अखेर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर रास्ता रोको आंदोलन केले. मात्र पोलिसांनी शेतकऱ्यांना रस्ता रोको करण्यापासून अडविले. यावेळी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये तणाव निर्माण झाला होता. तर संतप्त झालेले शेतकरी आता महावितरण कार्यालयावर धडकले होते. तोपर्यंत बारा तास विद्युत पुरवठा मिळणार नाही तोपर्यंत कार्यालयासमोर हटणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली होती.
आताच्या काळात शेतकऱ्यांना कुठलंही नोकरीचं साधन नाही, त्यामुळे शेतकरी हा शेतीकडे वळला. पण अशातच शासनाने शेतकऱ्यांना आठ तास विद्युत पुरवठा करून शेतकरी पिकवणार काय आणि आपल्या मुलाचे शिक्षण कसं घेणार ह्या प्रमुख मागणीसाठी बारा तास विद्युत शेतकऱ्यांना मिळावी. गोंदिया जिल्हा हा आपला नक्षलग्रस्त जिल्हा हा शासन म्हणतो, पण शासन कुठेही नक्षलग्रस्तांना सवलत नाही. तर मग यामध्ये करायचं काय ह्या प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी चार दिवसा अगोदर गोंदिया येथील ए सी साहेबांना निवेदन दिला की शेतकऱ्यांना बारा तास विद्युत मिळावी, पण याकडे कुणाचंही शासनाचं लक्ष नाही. ज्यावेळेस आम्ही मोरगाव अर्जुनी येथे उपोषण केला त्यावेळेस चार दिवस फक्त आपल्याला बारा तास विद्युत देण्यात आली आणि त्याचं श्रेय लाटण्यासाठी माननीय मंत्री माजी मंत्री परिणय फुकेजी आपले यांनी पेपरमध्ये सांगितलं का शेतकऱ्यांनी आम्ही निवेदन दिला म्हणून आमची मागणी मान्य झाली, आम्ही शेतकरी थोडासा आनंदित झालो. पण अशी आज परिस्थिती आली, आम्ही जो धानाचा पीक लावला, पेरणी केला, तो आता कुठंतरी निष्णाभूत होण्याच्या मार्गावर आहे. ही आमची शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. आज आम्ही शेतकऱ्यांच्या बारा तास विद्युतसाठी जी रास्ता रोको आंदोलन करण्याची भूमिका घेतली होती, पण त्यामध्ये प्रशासनाकडे आपला पदाचा दुरुपयोग करतो, शेतकऱ्यावर अन्याय करणार, शेतकऱ्यांना ढकलण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांना कुठलाही शासन हा त्यांना सहकार्य करत नाही. शेतकरी मेलास तर मर ही भूमिका सर्व शासनाची आणि प्रशासनाची आहे.
प्रामुख्याने धान उत्पादक जिल्हा आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये दोन लाख हेक्टरच्या वर धान उत्पादन रब्बीमध्ये केला जातो आणि शेतकऱ्यांना रब्बी हंगाम पिकासाठी लाय विद्युतची मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा असतो. या यादी या गोंदिया जिल्ह्यामध्ये हा ज नागझिरा व्याघ्र प्रकल्प असल्यामुळे आतापर्यंत सहा शेतकऱ्यांचा जीव गेलेला आहे. तर या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ज्यावेळेस आंदोलन करतो, ज्यावेळेस ही मागणी घेऊन गेलो, माननीय आदरणीय जयंत पाटील साहेबांनी याला अधिवेशनामध्ये धरून लावलं आणि मुख्य उपमुख्यमंत्री असलेले ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की आम्ही शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा देऊ. आता त्यांची त्यांना विसर पडलेली आहे आणि एक हजार किलो मेगावॅट महाराष्ट्राची विद्युत हे गुजरातला विकत आहेत आणि इथल्या शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत आणि आम्ही शेतकऱ्यांच्या साठी लढणारे नेतृत्व असे तर स्वतःला सांगतात आणि शेतकऱ्याच्या भरोश्यावर निवडून जातात आणि आज गरज शेतकऱ्यांना बारा तास विद्युतची आहे तर कोणीही बोलायला तयार नाही आहे. आणि
गावावर नाही, माझ्या एरियावर जास्ती हा सावत्रपणाचा जोर दिला आहे यांनी. याच्या माझ्या माझ्या साईडला पूर्ण चोवीस तास मिळून राहिली. कोळीटोला, चिरचाडी, डोंगरगाव वगैरेला, घाटबोरीला चोवीस तास मिळून राहिली. माझ्या लगतच्या गावांना आठ तास का, आणि आठ तास देऊनही बरोबर नाही भेटत. कमीत कमी बारा तास तरी विद्युत मिळायला हवी. याच्या अगोदर आम्ही कितीदा तरी गेलो, दवा एम एस सी बीवर धडक दिली, बारा तास ते बारा तास दिली, कमीत कमी एक दीड वर्ष बारा तास राहिली आणि आता आठ तास मागं झाला, त्याच्यात काहीच झालं नाही, निष्पन्न झालं. आणि हे असं जर झालं आणि म्हणतात कर्मचारी म्हणतात, पोलीस अधिकारी म्हणतात की तुम्ही रस्ता अडवू नका, आम्ही कारवाई करू, हे करू, ते करू. बाकी आमच्या शेतकऱ्यासाठी कारवाई आहे, बाकी लोकांसाठी काही कारवाई नाही का? हां, हे कारखानेवाले त्यांना विद्युत पुरवठा पूर्ण मिळून राहिला, शेतकऱ्यासाठी काही नाही.